मित्रांनो, प्रत्येकाच्याच आयुष्यात अडचणी असतात, समस्या असतात, पण त्या समस्यांवर आपल्या शास्त्रामध्ये उपायही सांगितलेले आहेत. प्रभू श्रीरामचंद्रांचे असे दहा मंत्र आज आपण बघणार आहोत ज्यामुळे आपल्या आयुष्यातल्या समस्या, अडचणी दूर होतात. या प्रत्येक मंत्राचं एक वैशिष्ट्य आहे आणि त्या प्रत्येक मंत्राचा लाभही वेगवेगळा आहे. तर या मंत्रांचा जप केला असता काय लाभ होणार आहे ते सुद्धा या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, बावीस जानेवारीला होणार आहे अयोध्या इथे राम मंदिराचं उद्घाटन. रामललाचा प्राणप्रतिष्ठा सोहळा बावीस जानेवारीला पार पडणार आहे आणि त्यासाठी देशामध्ये उत्साहाचं वातावरण आहे. राम मंदिरासाठी देशातल्या सगळ्याच तीर्थक्षेत्रांवरून भेटवस्तू येत आहेत. देश विदेशातून सुद्धा रामभक्त रामललासाठी भेटवस्तू पाठवत आहेत. एकंदरीतच वातावरण संपूर्णतः राममय झालेलं आहे. खरं तर व्यक्ती जर रामाचं अनुकरण आपल्या जीवनात करेल, प्रभू श्रीरामचंद्रांचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवेल, तर व्यक्तीचं कल्याण नक्कीच होतं, असं आपल्या साधू संतांनी सुद्धा सांगितलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण प्रभू श्रीरामचंद्रांच्या दहा मंत्रांबद्दल जाणून घेणार आहोत. या दहा मंत्रांपैकी कुठलाही एक मंत्र निवडून तुम्ही त्याचा नियमित जप केलात, म्हणजे तुमची जशी समस्या असेल त्याप्रमाणे मंत्राची निवड करून नियमित जप तुम्ही केलात तर तुमची समस्या सुटल्याचा अनुभव तुम्हाला येईल, असं शास्त्रातही सांगितलेलं आहे. त्या दहा मंत्रांपैकी पहिला मंत्र आहे ram. ram हा खरं तर एक तारक मंत्र आहे. या मंत्रातच अपरिमित अशी शक्ती सामावलेली आहे. फक्त ram ram म्हटलं तरी मनुष्याची मुक्ती होते, मनुष्याच्या पापांचा नाश होतो, मानसिक अस्वस्थता दूर होते. ram नामाचं महत्त्व अनेक साधू संतांनी पटवून दिलंय. ब्रह्मचैतन्य श्री गोंदवलेकर महाराजांनी तर ram नामाचं महत्त्व सांगण्यासाठी कितीतरी प्रवचनं केली आहेत. ram नामाचा प्रसार आणि प्रचार केला आहे. ram नामामुळे त्यांना काय अनुभव आला, त्यांच्या जीवनात काय बदल झाला हे भक्तांना सांगत ram नामाने आयुष्यात कसा बदल होतो हे पटवून दिलं आहे. ram नामामुळे आपल्या आयुष्याला कलाटणी मिळते. आपल्या आयुष्यामध्ये असलेला ताप ram नामाच्या थंडाव्याने दूर होतो. म्हणून ram हा मंत्र अतिशय साधा, सोपा, सरळ आहे. हा मंत्र लहान मोठा, स्त्री पुरुष तसंच लहान मुलं देखील जपू शकतात. या मंत्राला कुठल्याही प्रकारचे बंधन नाही. हा मंत्र तुम्ही कुठेही जपू शकता. जिथे मनात अस्वस्थता दाटेल तिथे रामनाम म्हणायला सुरुवात करा आणि मग ram नामाचा चमत्कार तुम्ही स्वतःच अनुभवाल. आता पुढचा जो मंत्र आहे तो मात्र सकाम मंत्र आहे. सकाम म्हणजे कुठल्या तरी इच्छेने जपावा, म्हणजे तुम्हाला राज्यप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती, पुत्रप्राप्ती, आरोग्य प्राप्ती, आलेल्या संकटाचा नाश व्हावा असं वाटत असेल तर हा मंत्र जपावा. हा मंत्र आहे रा रामाय नमः. या मंत्राच्या जपाने आपल्या आयुष्यातली सर्व संकटं दूर होतात, आरोग्य प्राप्ती होते, लक्ष्मी प्राप्ती, पुत्रप्राप्ती देखील होते.
आता वळूया तिसऱ्या मंत्राकडे. हा मंत्र क्लेश दूर करणारा मंत्र मानला जातो. तुम्ही कुठल्याही प्रकारच्या क्लेशातून, दुःखातून जात असाल तर हा मंत्र तुम्हाला तारून नेतो. हा मंत्र आहे ओम रामचंद्राय नमः. अगदी साधा सोपा मंत्र आहे. या मंत्रामुळे मनुष्य कुठल्याही प्रकारच्या दुःखात असला तरी सुद्धा तो त्यामधून अगदी अलगद बाहेर येतो. त्यानंतरचा मंत्र आहे ओम रामभद्राय नमः. हा मंत्र त्यांनी जपावा खास करून ज्यांच्या कामात सतत अडथळे येतात, ज्यांचं कुठलंही काम पूर्ण होत नाही, त्यांनी ओम रामभद्राय नमः या मंत्राचा जप करावा. आता जो पुढचा मंत्र आहे तो प्रभू कृपा प्राप्तीचा मंत्र आहे आणि मनोकामना पूर्ती करणारा मंत्र आहे. हा मंत्र असा ओम जानकी वल्लभाय स्वाहा. या मंत्राच्या जपाने प्रभू रामचंद्रांची कृपा होते आणि जी कुठली मनोकामना तुमची असेल ती पूर्ण होते. हा मंत्र म्हणण्याआधी संकल्प मात्र सोडावा की कुठल्या इच्छा पूर्तीसाठी हा मंत्र तुम्ही म्हणता आहात. त्यानंतरचा पुढचा मंत्र विपत्ती आणि आपत्ती निवारणासाठीचा आहे. कुठल्याही प्रकारचं संकट तुमच्यावर आलं असेल, ज्यातनं बाहेर पडण्याचा मार्गच तुम्हाला दिसत नसेल, तर हा साधा सोपा मंत्र तुम्ही जपावा. मंत्र असा आहे ओम नमो भगवते रामचंद्राय. हा साधा सोपा सरळ मंत्र तुमच्या आयुष्यात येणाऱ्या संकट निवारणासाठी जपावा. आता जो पुढचा मंत्र आहे तो अगदी साधा सोपा मंत्र आहे. सर्वोत्तम आणि कधीही जपण्यास योग्य असा हा मंत्र आहे. तो म्हणजे श्रीराम जय राम जय जय राम. या मंत्राने आयुष्यामध्ये भक्ती प्राप्त होते. आपलं मन प्रभू श्रीरामांच्या चरणी एकाग्र व्हायला सुरुवात होते. म्हणून हा मंत्र नक्की जपावा आणि प्रभू श्रीरामांची कृपा मिळवावी. आता वळूया श्रीराम गायत्री मंत्राकडे. गायत्री मंत्राचं महात्म्य तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. श्रीराम गायत्री मंत्राचं महात्म्य काय आहे तर सर्व संकट नष्ट करण्यासाठी आणि रिद्धी सिद्धी प्रदान करण्यासाठी हा मंत्र प्रसिद्ध आहे. हा मंत्र असा आहे ओम दशरथाय विद्महे सीता वल्लभाय धीमहि तन्नो रामः प्रचोदयात. या मंत्राच्या जपाने सर्व संकट नष्ट होऊन माणसाला रिद्धी सिद्धीची प्राप्ती होते. आता जर तुम्ही एखादं महत्त्वाचं कार्य हाती घेतलं आहे, ते कार्य कोणत्याही प्रकारचं असो आणि त्या कार्यामध्ये यश मिळावं असं तुम्हाला वाटतं आहे, तर तुम्ही या मंत्राचा जप करा. मंत्र असा आहे ओम हन हनुमंते श्री रामचंद्राय नमः. या मंत्रामध्ये प्रभू आणि भक्त दोघांच्याही नावांचा उल्लेख आहे आणि म्हणून हा मंत्र निश्चितच आपल्या कार्यामध्ये आपल्याला यश मिळवून देतो. आता जर तुमची समस्या शत्रूंमुळे असेल, न्यायालयाचे खटले चालू असतील किंवा अशा प्रकारची जमिनीशी संबंधित, प्रॉपर्टीशी संबंधित काही समस्या असेल तर तुम्ही कोणत्या मंत्राचा जप करायला हवा? ऐका, ओम रामाय धनुष्पानाये स्वाहा.
या मंत्राच्या जपाने शत्रुशमन आणि न्यायालय तसंच न्यायालयाच्या खटल्यांपासून सुटका होते. सर्वसाधारणपणे हनुमानाचे मंत्र उग्र असतात. महादेव आणि राम मंत्रांसोबतच ते जपले जातात, त्यामुळे त्याची उग्रता नाहीशी होते. रामरक्षा स्तोत्र, सुंदरकांड, हनुमान चालिसा, बजरंग बाण हे सगळेच स्तोत्र अत्यंत प्रभावी आणि परिणाम दाखवणारे आहेत. श्रद्धा भक्तीने ते म्हणायला हवेत. एखाद्या इच्छित कार्यासाठी म्हणत असू किंवा एखाद्या विशिष्ट कार्यासाठी, कार्यपूर्तीसाठी, इच्छापूर्तीसाठी करायचं असेल तर याचं अनुष्ठान करावं. या सगळ्या स्तोत्रांचं अनुष्ठान केल्याने आयुष्यामध्ये चमत्कारिक अनुभव येतात, यात काही शंकाच नाही, असा अनेकांचा अनुभव आहे. रामाच्या चरणी श्रद्धा ठेवून खरं तर नुसतं राम जरी म्हटलं तरी आयुष्यात चमत्कार होतो, हे वेगळं सांगायला नकोच. राम नाम रामबाण औषधाप्रमाणे काम करतं आणि आपल्या समस्या, आपल्या अडचणी या सगळ्यातून आपल्याला बाहेर काढतं. राम नामाचा जप फक्त वयोवृद्ध व्यक्तींनी करावा असं नाही, तर अगदी लहान मुलं आणि तरुणांनी सुद्धा सुरुवातीपासूनच राम नामाचा जप करायची सवय लावली तर त्यांच्या आयुष्यात येणारे छोटे मोठे संकट यामध्ये ते डगमगणार नाहीत, डिप्रेशनमध्ये जाणार नाही, मानसिक बळाची त्यांना प्राप्ती होईल. मंडळी, तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.